रेल्वेस्टेशन बॉम्बने उडवून देण्याची अज्ञाताची धमकी. मिरज आणि सांगली रेल्वे स्टेशनला पोलीस छावणीचे स्वरूप. रेल्वेस्टेशन बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. सांगली शहर पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री आठ वाजता अज्ञात व्यक्तीने तो दहशतवादी असल्याचे सांगत त्याचे पाच जण साथीदार असल्याचे सांगून त्यांच्याजवळील आरडीएक्सने रेल्वेस्टेशन बॉम्बने उडवून देण्याचा, तसेच मुंबई, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी त्याची माणसे पोचले असून तेथे देखील बॉम्बस्फोट करणार असल्याचा धमकीचा फोन सांगली शहर पोलीस स्टेशनला आला. त्यानुसार काही अवधीतच सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधीक्षक संदीप घुगे व तसेच अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यासह दोन पथके मिरज रेल्वे जंक्शन आणि सांगली रेल्वे स्टेशन येथे रवाना झाली. प्रत्येक प्रवासी आणि सर्व बाजूंची बॉम्बशोधक व नाश पथकाने कसून तपासणी केली. अचानकपणे इतका लवाजमा आणि इतक्या संख्येने पोलीस रेल्वे स्टेशन परिसरात दाखल झाल्याने अनेक प्रवाशांची तारंबळ उडाली. सांगली अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी तर मिरजेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मोर्चा सांभाळत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. संपूर्ण चौकशी आणि तपासणीमध्ये कोणतेही काहीही संशयास्पद वस्तू मिळून आलेली नाही. तर या तपासणीसाठी पोलीस उपअधीक्षक प्रणील गेल्डा, एल सी बी सांगली तसेच सांगली मिरज पोलीस ठाण्याचे अधिकारी, वाहतूक शाखा, ए टी एस, लोहमार्ग पोलीस कर्मचारी आणि अंमलदार यावेळी उपस्थित होते. तर धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.